Kolhapur, Satara, Sangli, सिंधुदुर्गला अवकाळी पावसानं झोडपलं. आंबा, काजू, द्राक्ष पिकांना फटका. अनेक ठिकाणी झाडं कोसळली, वीजही गायब. पुण्यात उन्हाचा तडाखा वाढला. पारा एक्केचाळीस अंशांवर. आणखी दोन ते तीन दिवस तापमान चढे राहणार. गरज असल्यासच घराबाहेर पडा, प्रशासनाचं हे आवाहन. लासलगाव बाजार समिती पाच दिवस बंद राहणार. अठ्ठावीस मार्च पासून एक एप्रिल पर्यंत व्यवहार बंद. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मात्र अडचण. पाचवीच्या विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी प्रत्येक विषयात अठरा तर आठवीच्या विद्यार्थ्यांना एकवीस गुणांची अट. वीस वर्ष जतन करून ठेवाव्या लागणार उत्तरपत्रिका. नागपूरमध्ये दंगल पेटवली. फहीम खान, हमीद इंजिनियर आणि मोहम्मद शहजाद खाननं तरुणांची माथी भडकवली. सायबर विभागाच्या तपासातून माहिती उघड. ईद निमित्त भाजपची गरीब मुस्लिमांना मोठी भेट. बत्तीस लाख मुस्लिम कुटुंबांना वाटणार सौगाते मोदी किट्स. राज्य विधिमंडळ अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. संविधानावर होणार चर्चा, तर विरोधी पक्षनेत्याची निवड आजही होण्याची शक्यता कमीच.